इन फ्युचर मीडिया इंडस्ट्रीमध्ये मला जर संधी भेटते ॲज अ photojournalist किंवा ॲज अ reporter, काही कार्यक्षेत्रात मला जर मीडिया इंडस्ट्रीतनं येते तर मी हॅपीली जायसाठी तयार आहे. मुंबई ही अशी आहे ना, ही लाईफलाईन आहे, ही कधी कोणाला झोपून देत नाही, कधी कोणाला उपाशी राहून देत नाही. आणि जो व्यक्ती मुंबईमध्ये विचार करतो ना की मला करिअर करायचं आहे, तर मुंबई नक्की त्याला सपोर्ट करते. त्या टायमाला तर काही इतर न्यूजपेपर्सनी आणि एजन्सीजनी माझे फोटोज माझ्याकडनं घेतले, त्यांनी ते फोटोज प्रिंट केले. You know त्या संधीनी खूप काही चेंजेस आणले लाईफमध्ये.
आज आपल्याबरोबर भारताच्या पहिल्या transgender photojournalist Zoya Thomas Lobo Navshakti च्या स्टुडिओमध्ये आल्या आहेत. मॅडम, खूप खूप स्वागत आहे तुमचं Navshakti च्या या स्टुडिओमध्ये. कशा आहात तुम्ही पहिलं?
कशी आज बरीच आहे आणि तुम्ही Navshakti च्या स्टुडिओत बोलवून तुम्ही माझी आज ही मुलाखत घेतायत किंवा दोन प्रश्न तुम्ही विचारतात, ही माझ्यासाठी खूप मोठी संधी आहे, खूप मोठं एक ऑपॉर्च्युनिटी, एक प्लॅटफॉर्म आहे जे ज्याच्यातनं मी माझे काही प्रश्न किंवा मी माझे काही उत्तर तुमच्यापुढे ठेवू शकते, जे सोसायटी आणि इतर लोकांपर्यंत, प्रशासनापर्यंत जाऊ शकतात, जे माझ्या सोसायटी कम्युनिटीला, you know कम्युनिटीचे काही प्रश्न आहेत ते तुम्ही प्रशासनाकडे ठेवू शकता त्या माध्यमातून.
काय स्वप्न घेऊन तुम्ही मुंबई गाठायचं ठरवलं होतं?
मी मुंबईत आले नव्हते, मुंबईतच बॉर्न अँड ब्रॉटअप आहे. मी मुंबईतलीच रहिवासी आहे. मी लहानाची मोठे मुंबईतच झाली आहे. बघा, मुंबई ही अशी आहे ना, ही लाईफलाईन आहे, ही कधी कोणाला झोपून देत नाही, कधी कोणाला उपाशी राहून देत नाही. आणि जो व्यक्ती मुंबईमध्ये विचार करतो ना की मला करिअर करायचं आहे, तर मुंबई नक्की त्याला सपोर्ट करते. बस तुम्हाला मुंबईच्या पद्धतीने त्या करिअर ऑपॉर्च्युनिटीकडे जाण्याची एक हे पाहिजे, वेळ आणि एक आवड पाहिजे, तर तुम्ही नक्की त्या करिअर ऑपॉर्च्युनिटीकडे जाऊ शकता.
अ, मॅडम, खरं तर कोरोनाचा एक काळ होता, सगळीकडे म्हणजे महामारीचं वातावरण होतं आणि त्या काळात तुम्ही काही फोटो काढले होते आणि ते तू फोटो तुमचे खूप प्रसिद्ध व्हायरल झाले. तर त्याच्यानंतर तुमचं एक संपूर्ण जीवनच बदललं गेलं, तुम्ही खूप फेमस झालात वगैरे सगळं झालं. तर त्याच्यानंतर तर तुमचं जीवनशैली कशी सुरू आहे?
बघा, त्या टायमाला तर काही इतर न्यूजपेपर्सनी आणि एजन्सीजनी माझे फोटोज माझ्याकडनं घेतले, त्यांनी ते फोटोज प्रिंट केले. You know त्या संधीनी खूप काही चेंजेस आणले लाईफमध्ये. काही जागी ॲक्सेप्टन्स नव्हतं, ॲक्सेप्टन्स भेटलं. माझ्यामुळे काही माझ्या कम्युनिटीच्या लोकांनासुद्धा ते ओळख भेटली. मला आज मीडियाच्या माध्यमातून माझ्या कम्युनिटीचे प्रश्न ठेवता येतात प्रशासनाकडे सुद्धा, मीडियाकडे सुद्धा. मीडियाला कधी माझ्या कम्युनिटीला घेऊन काही मतभेद आहेत किंवा you know काही त्यांना इन्फो हवे, तर ते माझ्याकडे संवाद करतात की जोयाजी तुम्ही आम्हाला गाईड करा, हे असं असं आहे, आम्ही अशा स्टोरीवर काम करतो, तुम्ही आम्हाला हेल्प करतील का? तर you know मी त्यांच्यासाठी एक पोर्टल, एक मी हेल्प बनवू शकते. आणि खूप काही चेंजेससुद्धा आले. खूप काही मी माझ्यात एका टायमाला पेशन्स नव्हते, मी पेशन्स गेन करायला शिकले. खूप काही ऑपॉर्च्युनिटीज भेटले, खूप काही असे प्लॅटफॉर्म्स ओपन झाले. पण सध्या तरी मला असं वाटतं की ते नेम फेम भेटल्यानंतरच का, नेम फेम न भेटतासुद्धा त्या व्यक्तीला ते ऑपॉर्च्युनिटीज भेटले पाहिजे, ते मार्ग आणि ते माध्यम भेटले पाहिजे जिथे ते त्यांच्या करिअर ऑपॉर्च्युनिटीजला स्टार्ट करू शकतात. इफ तुम्हाला आज नेम अँड फेम आहे तर तुम्हाला ऑपॉर्च्युनिटीज भेटणार, तर it's not done ना. त्यांना न नेम फेम मिळता, न प्रसिद्धी मिळतासुद्धा ती ऑपॉर्च्युनिटीज भेटल्या पाहिजे जशात ते पुढे जाऊ शकतात आपल्या लाईफमध्ये.
अ, त्यानंतर असं कोणत्या माध्यमाकडून तुम्हाला ॲज अ photojournalist म्हणून ऑफर आली होती का काही?
एक टाईम असा होता की ते कोविड काळामध्ये you know एजन्सीजने तर माझे फोटोज घेतले. त्याच्यानंतर माझ्या ज्या एजन्सीने म्हणजे ज्या न्यूजपेपरने, ज्या लोकल न्यूजपेपरने मला इंडियाची फर्स्ट ट्रान्सजेंडर जर्नलिस्ट म्हणून अपॉइंट केलेलं, एक काळ असा त्या कोविड काळामुळे ते न्यूजपेपर पण बंद झालं, त्यांचं यूट्यूब चॅनल बंद झालं, कारण की त्यांची थोडी आर्थिक परिस्थिती डाऊन झाली होती. मी स्वतः शेक झालेले की अरे आता मी माझं काम कुठे प्रसिद्ध करू, मी कुठे माझे फोटोज देऊ. इंस्टाग्राम हे जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे हे माझ्यासाठी एक सपोर्ट होता. तिथनं करता करता एक व्यक्तीशी माझी ओळख झाली, त्यांनी मला सपोर्ट केला. पोलीस चित्रपट हिंदी न्यूजपेपर या न्यूजपेपरसाठी माझं काम घेतलं गेलं अँड माझे फोटोज फ्रंट पेज सेकंड पेजला यायला लागले. आणि तेव्हा मग मला एक होप भेटली, एक बोलते ना की आ-, आशेची किरण भेटली की मला आता काम करायचं आहे, मला जायचं आहे आणि मला माझं काम अजून चांगल्यापैकी दाखवायचं आहे. या पद्धतीने काम स्टार्ट झालं.
आता अलीकडेच तुम्ही एका हिंदी चित्रपटामध्ये, टाळी या हिंदी चित्रपटामध्ये काम केलं, ती संधी तुम्हाला कशी चालून आली?
ती संधीच्या पाठी एक <laughs> स्टोरी आहे. कसं झालं, अ, नवाजुद्दीन सिद्दीकी यांची जी क चित्रपट आलं होतं हड्डी, तर हड्डीच्या ऑडिशनसाठी मलासुद्धा कॉल आला. मला कॉल आला तर मी माझ्या मैत्रिणीला म्हणली, भाई चल कॉल आला आहे, आपल्याला जायचं आहे ऑडिशनसाठी. तर बोलते मैं नहीं आ रही, तू जा. म्हणजे चल साथ में. आणि इथे बघा ना की you know लकनी कसं खेळ खेळला आमच्याबरोबर. मी नऊ ऑडिशन्स दिले आणि तिने पाच ऑडिशन्स दिले आणि ती सिलेक्ट झाली आणि मी हड्डीसाठी सिलेक्ट नाही झाले. तर मी थोडी नर्वस होते. तर मी तिला बोलले, तेरा सिलेक्शन हुआ ना मुझे सेट पे लेके चलने का है. आणि मी तेव्हा सेटवर गेले. ॲक्च्युली मला ते माहिती आहे की ती ॲक्टिंग करणार आहे, मला नवाजजींना बघायचं होतं त्या कॅरेक्टरमध्ये. मी इगरली वेट करत होती, बाई हा व्यक्ती आमच्यासारख्यांमधल्या एकाचा रोल करणार आहे, तर हा व्यक्ती जस्टिस करतो का नाही त्या लुककडे. बघा, मेकअप आहे, प्रोस्थेटिक मेकअप असतो, हेअरस्टायलिंग वगैरे, हे एखाद्या व्यक्तीचा लुक पूर्ण थ्री सिक्स्टी चेंज करतं. बट you know तो मेकअप केल्यानंतर पण त्या व्यक्तीमध्ये नॅचरली तो लुक येतो आहे का, तो व्यक्ती त्या लुकमध्ये फिट होतो आहे का, हे सुद्धा दिसणं गरजेचं आहे, राईट. पण त्यांनी ते दिलं त्यांचं हंड्रेड पर्सेंट त्याच्यामध्ये. तर त्याच्यानंतर तिला टाली या मूवीसाठी कॉल आला होता. तर तिने मला सांगितलं, जोया मैं नहीं कर पाऊंगी, मी मुंबईच्या बाहेर जाते, तर तू करशील का, मी तुझा नंबर फॉरवर्ड केला आहे. तर तिने माझा नंबर फॉरवर्ड केलेला. आधी कॉल वगैरे झाला, तर मी त्या टायमाला कसं ऑनलाईन ऑडिशनचं हे चालू होतं, सिस्टम पद्धत चालू होती की कोविड काळामध्ये ऑनलाईन ऑडिशन्स पाठवायचे. तर मी ऑनलाईनवर माझं एक ऑडिशन रेकॉर्ड करून पाठवलं, मी सिलेक्ट झाले. मला परत कॉल आला की आ या या तारखेला आम्ही शूट करतो आहे, पोस्टपोन झालं. मग मी तिथे कुठेतरी नर्वस झाले, अरे मी आता एवढ्या माझ्या फ्रेंड्सला सांगितलं की मला असं असं सीन आलं आणि हे पोस्टपोन झालं. पण मग परत मला कॉल येतो, त्या दिवशी मी माझ्या लोकल ट्रेनमध्ये माझ्या डेली कलेक्शनला होते आणि कॉल येतो की आपको किधर हो, आप आ जाओ, शूट चालू है. म्हणजे ठीक आहे. मग मला कांदिवलीतल्या एका स्टुडिओत बोलवलं त्यांनी, तिथे गेले, मला बोलले रिहर्सल दो. तर मी मग रिहर्सल वगैरे दिली त्यांना, त्यांना लई आवडलं. दिग्दर्शक रवी जाधव होते, त्यांनासुद्धा आवडलं. अँड ते जेव्हा मी केलं, it went very well. आणि एक किस्सा तुम्हाला सांगते, मध्यंतरी मी ना माझे ते टालीतले काहीतरी फोटोज म्हणजे आले होते, तर लोकांनी जेव्हा बघितली ना मूवी, तर ते मला स्क्रीनशॉट काढून पाठवायचे माझे फ्रेंड्स वगैरे. तर ते मी फोटो घेऊन आहे ना, मी इंस्टाग्रामच्या स्टोरीला लावून ना मी रवी जाधव यांना टॅग केलं, इतर लोकांना टॅग केलं. आणि मी बिलीव्ह नाही करू शकत, ती एवढी मोठी हस्ती आहे, एवढे मोठे ते पर्सनॅलिटी डायरेक्टर व्यक्ती आहे, खूप मोठं नाव आहे, ते आपल्याला मेन्शन बॅक करतात आहे, हे खूप मोठं अचिव्हमेंट होतं की ते छोटं रोल भेटलं, I am happy, but त्यांनी मला मेन्शन बॅक दिलं, ते खूप मोठं हे होतं की चला कुठेतरी त्यांनी आर्टिस्टला ओळख you know दाखवली आणि खूप मोठं सॅटिस्फॅक्शन आहे माझ्यासाठी.
अ, खरं तर एक Transgender Photojournalist ते एक उत्तम अभिनेता असा तुमचा प्रवास होता. आता पुढे काही तुमचं स्वप्न आहे?
पुढे सध्या तरी मी कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये as a front office executive job करते. वाशीतील मॉर्निंग स्टार बोलून या कंपनीमध्ये as a front office executive me job करत आहे. बट इन फ्युचर मीडिया इंडस्ट्रीमध्ये मला जर संधी भेटते ॲज अ photojournalist किंवा ॲज अ रिपोर्टर, काही कार्यक्षेत्रात मला जर मीडिया इंडस्ट्रीतनं येते, तर मी हॅपीली जायसाठी तयार आहे.
तर हे होते Zoya thomas lobo. यांची अजूनही माध्यम क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा आहे. त्यांना खरं तर एक उत्तम फोटो जर्नलिस्ट आणि एक उत्तम पत्रकार म्हणून त्यांना मीडिया क्षेत्रामध्ये करिअर घडवायचं आहे. तर त्यासाठी त्यांना संधी मिळेल अशी आपण आशा बाळगूया.